सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी डॉक्टर भारती मढवई, जिजाऊ ब्रिगेडची प्रदेश प्रवक्ता आहे. आत्ताच मुदखेड तालुक्यातील रोही पिंपळगाव इथे त्या प्रिया शिंदे, वय वर्ष फक्त 6 वर्ष, या मुलीची जी निर्घृण हत्या झाली तर त्या संदर्भात तिच्या आईवडिलांना भेटून आलो. खरं तर हृदय पिळवटून टाकणारी ही घटना आहे. एकीकडे आपण काल संक्रांतीचं तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणून आव्हान करत होतो, पण एकीकडे एका आईवडिलांना त्यांची चिमुरडी रक्ताच्या थारोळ्यात सापडते. खरंच खूप दुर्दैवी आणि अक्षरशः त्यांचा जो टाहो पाहिला तर हृदय हेलावून जातं, काय करावं कळत नाही, स्तब्ध होतं, मन सुन्न होतं. खरंच इतके भावनाशून्य होत चाललो आहे का आपण माणूस म्हणून? काही म्हणजे इतकी निर्दयीपणा कुठून येतोय? कारण ती आई ज्यावेळेस सांगत होती की तिच्या मुलीला अक्षरशः कानातले ओरबाडून तिला रक्तबंबाळ केलं होतं, तिला मारलेलं होतं, चापट्यांनी तिच्या गालावर वगैरे सगळे त्याचे व्रण निर्माण झाले होते, तिच्यावर अत्याचार झाला होता आणि तिच्याच शर्टाने तिचा गळा आवळून तिचा खून केला गेला होता. म्हणजे बघा, अक्षरशः हे सांगताना त्या आईला काय वाटत असेल याचा खरं तर अनाकलनीय आहे सगळं. म्हणजे ती त्या आईचा टाहो आणि त्या वडिलांची जी हतबलता होती, हतबल झालेले वडील होते, त्यांच्या चेहऱ्याकडे खरं तर बघवत नव्हतं. हे सगळं बघून मन सुन्न होत होतं. अजून किती प्रिया निर्माण होणार आहे, अजून किती प्रिया होणार आहे हे सांगता येत नाही. कारण ती आई एवढा आक्रोश होता, इतकं म्हणजे तिचं दुःख कशानेच कमी होणारं नाही आहे. कारण ती 8 महिन्याची गरोदर आई आहे. पोटातल्या बाळाचं ती म्हटली की मॅडम, मी पोटातल्या बाळाचं माझं मी बघते, त्याची काळजी कशी घ्यायची, तुम्ही फक्त एक करा की माझ्या प्रियाला न्याय द्या आणि अजून दुसरी प्रिया होऊ नये म्हणून पटकन त्या नराधमांना शोधून त्याला फाशी द्या, नाहीतर इथं माझ्यासमोर आणा. इतकं भयंकर तिचा तो टाहो होता. खरं तर आज प्रिया फक्त वय वर्ष 6 वर्षाची ती चिमुरडी होती की काय गुन्हा होता तिचा की तिच्यावर अत्याचार होऊन तिचा असा निर्घृण खून होतो. मागे देळूबमध्ये श्रद्धा नावाची एक अपंग मुलगी, तिचासुद्धा अशाच पद्धतीनं अत्याचार होऊन तिचाही खून होतो. त्याच्या आधी निवघ्यामधील गावगुंडाला कंटाळून आत्महत्या करणारी सपना असेल किंवा नांदेडमधील अंध दाम्पत्याची फक्त 5 वर्षाची आरोही असेल, ह्या छोट्या छोट्या चिमुरड्या खरं तर फुलासारखं जपतात आईवडील त्यांना, आणि हे नराधम अगदी ह्या कळ्यांना अशा पद्धतीनं कुस्करतायत की पुन्हा कुणीही अक्षरशः त्या प्रकरणाकडे बघण्याची किंवा बाहेर पडण्याची सुद्धा भीती निर्माण झाली आहे. आज जर रोही पिंपळगावमध्ये जर त्या पालकांना किंवा गावकऱ्यांना बोललं तर त्यांनी म्हटलं की आमच्या मुलींना शाळेत पाठवायची आम्हाला भीती आहे, आधीच ग्रामीण भागात शिक्षण मुली घेत नाही आणि असं जर होत असेल तर खरं तर मुलींना आम्ही शाळेत कसं पाठवायचं? मुलीसुद्धा धास्तावलेल्या आहेत, कारण आपल्यासोबत शिकणारी पहिलीच शिकणारी प्रिया आज होती आणि डायरेक्ट ती उद्या नाही आहे, ती म्हणजे शाळेतच येणार नाही आणि काय झालं तिच्यासोबत त्या चिमुरड्यांनासुद्धा कळत नाही की नेमकं काय झालं की प्रियाचा खून झाला, म्हणून त्यासुद्धा धास्तावलेल्या आहे. वातावरण अतिशय गंभीर आहे गावामध्ये. अक्षरशः त्या दाम्पत्याकडे अख्खं गाव जमा झालेलं होतं आणि अख्खं गाव टाहो फोडत होतं. त्यांचा आक्रोश बघण्यासारखा सुद्धा नव्हता, म्हणजे भयंकर झालेला आहे. तर या ठिकाणी मुदखेड तालुक्यातले हे जे काही एक एक प्रकरणं जर आपण बघितले तर पुन्हा एकदा कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. कायदा आणि सुव्यवस्था पुन्हा एकदा या सगळ्या मुलींना न्याय तर मिळावा, परंतु पुन्हा मुली सुरक्षित होण्यासाठी त्यांनी कशा पद्धतीनं काहीतरी कठोर पावलं उचलावी, कारण इथं आपल्याच मातीत आपल्याच मुलींची माती होताना पाहणं अतिशय दुर्दैवी आहे. पुन्हा एकदा सांगेल की तिच्या आईचीच ही मागणी आहे की माझी मुलगी तर गेली, माझी प्रिया तर गेली, माझी चिमुरडी गेली, परंतु अशा अनेक प्रिया जाऊ नये म्हणून त्या नराधमांना लवकरात लवकर पकडावं आणि त्यांना लवकरात लवकर फाशी मिळावी. आमचीसुद्धा हीच मागणी आहे, कारण त्यांना फाशी होऊन त्या आईवडिलांचं दुःख तसूभरही कमी होणार नाही, परंतु पुन्हा अशा प्रिया, पुन्हा अशा आरोही, पुन्हा अशा सपना, श्रद्धा घडू नये म्हणून लवकरात लवकर ठोस पावलं उचलावी. म्हणून पुन्हा एकदा त्या नराधमांना लवकरात लवकर पकडून त्यांना शिक्षा व्हावी, त्यांना फाशी व्हावी अशी मागणी आम्ही करतो. तमाम जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं पोलीस प्रशासनाला मागणी करते की लवकरात लवकर सर्व कामं बाजूला टाकून या प्रकरणाचा लवकरात लवकर तपास लागावा आणि लवकरात लवकर त्या नराधमांचा शोध घेऊन त्यांना लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी. एक आठवडाभरात जर असं काही झालं नाही तर जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं तीव्र आंदोलनं करण्यात येतील आणि या ठिकाणी अक्षरशः आम्ही जे काही आहे ते ठोस पावलं उचलायला मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे ही विनंती आहे की लवकरात लवकर आपण शोध घ्या आणि त्याचबरोबर त्या चिमुरड्या प्रियाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहताना हे अतिशय दुर्दम्य दुःख सहन करण्याची ताकद तिच्या आईवडिलांना आणि पणजी पंजाला मिळो हीच सदिच्छा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.